नमस्कार, मी PSI Pramod Sakharam Devkate, नेमणूक सिडको पोलीस स्टेशन. आमच्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये MGM hospital या ठिकाणाहून मोटरसायकल चोरीचं प्रमाण बऱ्याच प्रमाणात वाढलेलं होतं. जे नातेवाईक पेशंटला ॲडमिट करतात, घाई गडबडीत मोटरसायकल लावत होते, नेमकं त्यांच्याच गाड्या जो आम्हाला चोर मिळाला आहे तो चोर त्या गाड्या चोरी करत होता. त्यातले त्यात HF deluxe गाड्या त्याने बऱ्याच चोरलेल्या होत्या. त्यामुळं मी माझं पथक आम्ही तिथे सापळे लावले. दोन शिफ्टमध्ये दोन दोन कर्मचारी लावून दिले साध्या कपड्यामध्ये. त्याबरोबरच इकडं तांत्रिक तपास केला, जसं की पूर्ण शहराचे जवळपास 250 CCTV कॅमेरे ते सुद्धा आम्ही चेक केले. त्याच्यातून आम्हाला एका संशयित इसमाची माहिती मिळाली. त्याला सापळा रचून त्याला पकडलं. पकडल्यावर त्याने गुन्ह्याची कबुली दिली आणि आज आतापर्यंत त्याच्याकडून 15 मोटरसायकल जप्त केलेले आहेत. 15 सायकलपैकी 12 मोटरसायकलनी चोरी झाल्याचे गुन्हे दाखल आहेत. त्यापैकी 9 गुन्हे आपल्या सिडको पोलीस स्टेशनला आहेत, 2 गुन्हे वेदांतनगर पोलीस स्टेशनला आणि 1 गुन्हा उस्मानपुरा पोलीस स्टेशनला आहे.
आणखी काही गाड्या मिळण्याचे चान्सेस आहे का?
आरोपी PCR मध्ये आहे, तपास चालू आहे, आणखी गाड्या मिळण्याची शक्यता आहे.
या गाड्या म्हणजे MGM पासूनच उचललेल्या चोरलेल्या आहे का इतर ठिकाणाहून सुद्धा?
या आरोपीची MOB पाहता त्यांनी हॉस्पिटलच्या जवळून गाड्या चोरल्याचं निष्पन्न झालेलं आहे. MGM hospital येथून 9 गाड्या चोरल्या होत्या त्याने. त्याचबरोबर कृपामयी हॉस्पिटल वेदांतनगरच्या हद्दीमध्ये तिथून एक गाडी चोरलेली आहे आणि सिटी केअर हॉस्पिटल उस्मानपुरा या ठिकाणाहून पण एक गाडी चोरलेली आहे.
या अगोदर कुठं गुन्हा दाखल आहे त्याचा?
नाही, या अगोदर तर त्याच्यावर गुन्हा दाखल असल्याचं काही निष्पन्न झालेलं नाही.
नेमकी चोरी करायचं कशासाठी?
याने हा व्यसनाधीन झाला, कौटुंबिक आर्थिक परिस्थिती बिघडल्यामुळं आणि कौटुंबिक थोडं वादविवाद झाल्यामुळं त्याने या मार्गाचा अवलंब केला, कमी वेळामध्ये जास्त पैसे मिळवण्यासाठी.